हे हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि सईला नेत आहे मी आता ट्युशन. तर गाडी माझी आतमध्ये लावलेली आहे. त्याच्यामुळे ते तुम्हाला माहीत आहे, घरासमोर अशी गल्ली आहे, तिथून मला गाडी काही काढता येत नाही. त्याच्यामुळे ते गाडी मी काही काढली नाही आणि हे यांनी पण काही काढून दिली नाही, हे हे विसरून गेले. म्हणून आता हिला ट्युशनला पोहोचून देतो. तर आता पहिले मी दुकानात जाणार आहे माझ्या, हिला ट्युशनला सोडून. तर तुम्हाला दुकानाचा ॲड्रेस पाहिजे होता ना माझ्या ड्रेपरीच्या, तर तोही मी ॲड्रेस तुम्हाला सांगणार. कसं यायचं, कुठ म्हणजे कशाच्या बाजूला, कशाच्या समोर आहे ते पण दाखवणार आणि दुकानाचा पूर्ण माल पण दाखवणार. तर आता आपण जाऊ दुकाना, म्हणजे हिला सोडून दिल्यावर दुकानात जाऊ आणि मग तुम्हाला पूर्ण दुकानातला मी माल दाखवतो. भरपूर माल आणलेला आहे, तर पाहायचं आहे ना? चला. आणि तुम्हाला ॲड्रेस पाहिजे होता ना, खूप जण ॲड्रेस विचारत होते, तर ॲड्रेस पण दाखवून देतो. ही आहे सिंधी हिंदी हायस्कूल, रामपुरी कॅम्प. हे आहे बजाज धर्मशाळा आणि ह्याच लाईनीत आहे हे. इथे किट्टूस फॅशन वर्ल्ड आहे, हे कृष्णा जेंट्स पार्लर आहे आणि त्याच्याच बाजूला हे आमचं आहे विनिसा गार्मेंट्स. हे आहे विनिसा गार्मेंट्स आमचं दुकान, बघू शकता आहे. आम्ही आमच्या दुकानात आलो, लवकरच माहीत पडते. आणि आमचे वैभव दादा आहे. हाय हाय हाय, चला.
हा नंबर इथं ठेवून द्या.
अरे, हो, हिचे पप्पा म्हणे ते व्हॉट्सअप व्हॉट्सअप, अरे म्हटलं होत. तर हे पहा आमची शॉप. बिलकुल शॉपच्या या साईडला सिंधी हिंदी हायस्कूल आहे. खूप लोक विचारत होते, रामपुरी कॅम्प सिंधी हायस्कूलच्या बिलकुल फ्रंट बजाज धर्मशाळेत. आणि माल बघा, माल पुष्कळ माल भरला आम्ही आता. नवीन माल पण भरपूर आणला, बनवला, आणला. आता पूर्ण दुकान मस्त झालेली आहे पॅक. हे बघा, आता वरपर्यंत माल आहे. तो पहा, मी आता माल परचेस केलेला आहे. अजून तो काढलाही नाही, मोजाचाही आहे अजून. हे पूर्ण हे बघा, भरपूर माल आहे. हा तर म्हणणं लुगडे, फ्रॉक्स, ब्लूमर, अजून काय म्हणते बा त्याला, हेरम, सगळंच आहे दुकानात. एवढं आमच्या दुकानात असून तरी मला नवीन पाहिजे. मी नवीनच घागरा घेईन. हा मी नाही घालून, हा आणले आहे नवीन, पण मी तरी नवीन घागरा घेणार मूर्तिजापूरला जायसाठी. नाही तर मग जो आहे तो त्याच्यातच ॲडजस्टमेंट कर. पण काहून ॲडजस्टमेंट करायची? नवीन घ्यायचा, तिथे ठेवून द्यायचं दुकानात. मागच्या वेळेस माहीत आहे मी कारंजामध्ये हा घातला होता. आठवलं का तुम्हाला? कारंजामध्ये हा घागरा घातला होता. आणि हे बघा, इथे पण आहे. हे बघा, घागरेच घागरे. हे हे पण सुंदर असा माल आहे. इथे मशीन आहे.
हे बघा, हे बघा, मस्त फर्स्ट क्लास. हे तर जुना, हा, हे तर जुने घागरे आहेत. नाही, हे नवीनच, म्हणजे हो, हे नवीनच घागरे आहे. तर असं आहे आमची इथे माल आता आम्ही बनवलेला. आता तुम्हाला दुकानाचा ॲड्रेस समजलाच असेल. तर हा माल आम्ही कसा जमा केला, कसा नाही, कशी सुरुवात केली सांगितलेलं आहे मी पुष्कळ वेळा. आणि तुम्ही म्हणत जा ना काय घरात गठोडे आहे, गठोडे आहे. गठोडे नव्हते, हे आमची लक्ष्मी होती. फक्त एवढं आहे की घरात जागा नसल्यामुळे आता इथे कशी ऐसपैस जागा आहे म्हणून हे रॅकमध्ये लावल्या. घरी मग आम्ही जंबोत बांधून ठेवत होतो ते, तर तसेच ठेवत असतात. आता पहा इकडे हे ओपन आहे ना घागरे, त्याच्यावर बाहेरची धूळ बसण्याची शक्यता आहे. आणि इकडे पॉलिथिनमध्ये पॅक आहे, तिकडचं वाहचच आहे. आता गरब्याचे घागरे आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला ॲड्रेस सांगितला आहे, तुम्ही येऊ शकता. स्कूलची ऑर्डर घेतो. चांगले आम्ही वन टाईम हजार हजार दीड दीड हजार स्कूलच्या गॅदरिंगचा डाटा आम्ही म्हणजे त्यांना पोस्ट करू शकतो. वेळ पडली तर 2000 विद्यार्थिनीचा डेटा आमच्या त्याच्यापेक्षा जास्त आहे करू शकतो. फक्त कसं आहे, अगोदर सांगायला लागते. कधी कधी काय असते, एखाद्या डान्समध्ये वेगळा काही कॉस्ट्यूम पाहिजे असेल तर तो शिवावा लागते किंवा परचेस करावा लागते, त्याच्यामुळं. आणि बाकी तर भरपूर आहे. आम्ही जुना, खूप जुना जो माल होता तो तो पूर्णच काढला. सगळं फ्रेश माल आहे हा मस्त आता. आणि खूप सॅटिस्फाईड आहे आम्ही. हा आमचा मूळ बिझनेस आहे. पहिले आम्ही म्हणजे आमचं कसं झालं, आमच्याजवळ भांडवल काहीच नव्हतं. यांचं चाटूक चुटूक काम चालू होतं. पण जसं लग्न झाल्यावर मग आपला बिझनेस आहे बा, तर मग आम्ही कसं चालू केलं होतं की बाई ज्या शाळेचा ऑर्डर घेतला, यांचे कॉन्टॅक्ट होते, शाळेचा ऑर्डर घेतला, त्याच पैशात माल बनवला. म्हणजे असं समजा 1-2 वर्ष आम्हाला एवढा नफा पण नाही झाला, पण एक सॅटिस्फॅक्शन होतं की बा चला आपल्याजवळ माल तर जमा झाला, आज न उद्या ह्या मालाचा फायदा होईल. मग काय 2 वर्ष केलं, त्याच्यानंतर मग लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन म्हणतो पण लॉकडाऊनमध्ये तर सगळ्यांचेच हाल खराब होते म्हणा, असं काही कोणीच नाही की ज्याचे हाल खराब नव्हते. सेविंग लोकांच्या संपून गेल्या सगळं काही. आणि आमच्या अंगावर कर्ज म्हणे मी आताही आहे, पण आता चला म्हणजे आहे एक लेवल आहे. पहिले तर खूप खूप भयंकर त्रास झाला. असं वाटलं आता आपण हा बिझनेस डेव्हलप करू, नंतर करू. पण ऑर्डर घेत होतो, मग कमी घेत होतो ऑर्डर, म्हणजे जागेमुळे. कधी कधी मध्ये मध्ये तर मग लोकही नाही भेटले. मग मी आणि आम्ही दोघांनीच ऑर्डर काढल्या, मी आणि हिच्या पप्पानी. मग मागच्या वर्षी फक्त दोनच शाळा घेतल्या आणि तेही त्या कोरिओग्राफरला म्हटलं तूच ये रे दादा आणि तूच पाय आणि तूच घेऊन जा, आम्ही काही करणार नाही. तोच आला, तोच घेऊन गेला, त्यानेच केलं असं. पण आता दुकान झाल्यामुळे एक ताकद आली आहे की बा चला आपल्याला आता आपण म्हणजे बिझनेस वाढवू शकतो. आता हे तर म्हणा रेंटनेच आहे आमचं, तर पण आता आम्ही स्वतःचं घेण्याच्या याच्यात आहोत. पण आम्हाला जागा कशी पाहिजे, अमरावतीच्या भोवतालच्या मधोमध. आता प्लॉट तर खूप महाग आहे, पण आम्हाला घरी असलं तरी चालते. जसं एरिया सांगते, माझ्या मम्मीच्या घराकडला एरिया, रेल्वे स्टेशन, किंवा खापर्डे बगीचा किंवा राजापेठ किंवा रुक्मिणी नगर किंवा शेगाव नाका, विलासनगर, विलासनगरच्या एकदम आतमध्ये नाही, समोर समोर किंवा रामपुरी, इथे कुठे पण असं असं बाहेर थोडं फ्रंटवर असंच जरी घर जरी भेटलं ना तरी आमच्या धंद्याला भरपूर आहे. तर आम्ही ते परचेस करणार आहोत, पण आम्हाला ती जागा भेटून नाही राहिली. जर तुम्हाला अमरावतीत अशी कुठली जागा माहीत असेल तर प्लीज अमरावतीवाले सांगा आणि कोणाला काही घर वगैरे विकायचं असेल तर काही, तर आम्ही आमचं चालू आहे. कारण हे भाड्याचं दुकान असल्यामुळे आम्ही, कारण हे कसं आहे, हे किराणा दुकानासारखं नाही की इथचा इथचा 10 साबणा विकल्या गेला की 10 साबण तिथं भरा. इथं कसं आहे, हे एक रॅक आहे ना, नंतर ह्या एका रॅकेत दोन दोन रॅका होऊन जातात तयार, कारण माल वाढवा लागते, तर म्हणजे माल वाढवाच लागते त्याच्यामुळे. म्हणून आम्ही थोडंसं बाहेर आता एक घर घेण्याचं किंवा जागा घेण्याचं पाहून राहिलो. फक्त भेटलं पाहिजे, एकदम असं कोपऱ्यात नाही, रहाटगाव, अर्जुननगर असं लंब लंब नाही, असं मधोमध पाहिजे. तर कुणाच्या लक्षात असेल तर नक्की सांगा. आणि आता पाहू आता काय होते. तर नवरात्रात ज्यांना घागरे वागरे पाहिजे असेल तर या, मी खाली ॲड्रेस देऊन दिला आहे, तर नक्की या इथं रामपुरी कॅम्प, बजाज धर्मशाळेजवळ, सिंधी हिंदी स्कूलच्या समोर है ना. तर असा होता आमचा आजचा व्लॉग. मला असा खूप दिवसापासून म्हटलं तुम्हाला दुकान दाखवतो दाखवतो, पण काही दाखवणंच नाही झालं. आता आज दाखवला, कसा वाटला कसा नाही व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.